नमस्कार, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे दोन जून दोन हजार पंचवीस. आजपासून पुढील तीन दिवस पावसाचा पाऊस सुरू झालेला आहे. तो पाऊस सडाक्याचा पाऊस सुरू आहे शेतकऱ्यांनो. तर ह्या पावसापासून आपल्या शेतकऱ्यांना, काही शेतकऱ्यांना ह्या सडाक्याच्या पावसासुद्धा पासून सुद्धा फायदा होणार आहे आणि ज्यांची कामे राहिलेली आहेत त्यांना मात्र थोडाफार हा पाऊस अडचणीत आणू शकतो, कारण ह्या सडाक्याच्या पावसामुळे वापसामोड होणार अशा पद्धतीचा पाऊस. तर काही ठिकाणी सडाक्याचा पाऊस पडणार पण नाही, काही ठिकाणी डबल सडाक्याचा पाऊस पडणार. द ह्या दोन तीन दिवसामध्ये डबल येऊ शकतो. डबल म्हणजे आज पडला तर उद्या त्याच ठिकाणी भागामध्ये पाऊस पडू शकतो. अशा प्रकारचा पाऊस. आणि सडाक्याचा पाऊस हा दोन तीन मिनिटापासून तर जास्तीत जास्त नऊ दहा मिनिटापर्यंत किंवा पंधरा मिनिटापर्यंत एखाद्या ठिकाणी अशा प्रकारचा पडू शकतो. जास्तीत जास्त दहा दहा ते पंधरा मिलीमीटरपर्यंत पाऊस जास्तीत जास्त पडण्याची शक्यता आहे तीन दिवसामध्ये. तर त्यामध्ये आज मराठवाड्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये मराठवाड्यामध्ये परभणी जिल्हा, बीड, लातूर, धाराशिव, तसेच हिंगोली, नांदेड या जिल्ह्यामध्ये देखील, छत्रपती संभाजीनगर, जालना या जिल्ह्यामध्ये देखील पावसाची शक्यता आहे. हा सडाक्याचा पाऊस, पण हा पाऊस सर्वदूर नाही नसून एका शिवारात जर पडला तर दुसऱ्या शिवारामध्ये पाऊस पडणार नाही अशा प्रकारचा पाऊस हा तीन दिवस वातावरण पावसाचे राहणार आहे. पण ह्या शेतकऱ्यांना आपण सांगितलं की ह्या शेतकऱ्यांना, काही शेतकऱ्यांना याचा फायदा पण होईल, काही शेतकऱ्यांना याचा तोटा सुद्धा होऊ शकतो अशा प्रकारचा पाऊस. कारण सध्या पहिले आपल्या जमिनीमध्ये खूप ओल आहे, शेतीचे कामे राहिलेले आहेत. या सडाक्याच्या पावसामुळे शेतीचे कामे काही ठिकाणी रेंगाळू पण शकतात. तर पाच तारखेपासून पुढे पावसामध्ये वाढ होणार आहे आणि तो पाऊस मात्र आपल्याला पेरणी करण्यासाठी उपयुक्त ठरणार आहे. पाच तारखेपासूनचा पुढे, पाच तारखेपासून पुढे पाच, सहा, सात, आठ असे जसे आपण पुढे जातो तसं तसं पावसाचे प्रमाण जे आहे ते वाढत जाणार आहे. सध्या जर मान्सूनची स्थिती जर पाहिली तर मान्सूनची स्थिती जी आहे ती थोडी सध्या कमजोर झालेली आहे. ते अरबी समुद्रामध्ये एक लो प्रेशर निर्माण झाल्यामुळे. पण मान्सूनची स्थिती, मान्सून पुन्हा अजून आता पूर्ववत होण्याची शक्यता आहे. लवकरात लवकर तो प्रोग्रेस करणार आहे मान्सून. आणि आठ नऊ तारखेपासून पुढे अजून राज्यामध्ये जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. आठ नऊ तारखेपासून पुढे, तर पाच तारखेपासून सुद्धा पाऊसमान वाढणार आहे. म्हणजे आपण जसे जसे दिवस पुढे जातील तसे आता पाऊसमान वाढत जाणार आहे. ह्याची पण शेतकऱ्यांनी हे घ्यायची आहे की जी आणि ज्या शेतकऱ्यांना कपाशी लावायची आहे ते शेतकऱ्यांनी स्वतःच्या निर्णयात तुम्ही कपाशी लावू शकता, कारण पाऊस आता साडेकाचे पाऊस सुरू झालेले, पहिली जमिनीमध्ये ओल आहे, पण तुम्ही स्वतःच्या निर्णयावर तुम्ही लावू शकता कपाशी असेल किंवा कोण. आणि सोयाबीन मात्र आताच पेरणी जरा पेरलेलं थोडंफार धोक्यातच येऊ शकतं, कारण सोयाबीन पेरणं हे पाऊसमान जे आहे ते पाऊसमान पुढे लांबलेलं आहे. पाऊस हा सोळा ऑक्टोबरपर्यंत पाऊस पडत आहे.
दरवर्षी. त्यामुळे पाऊसमान लांबल्यामुळे सोयाबीनची पेरणी जर लवकर जर केली तर सोयाबीन हा धोक्यामध्ये पीक येऊ शकते. पण सोयाबीनची पेरणी थोडीफार उशिराच केलेली चांगली. तर आता जूनमध्ये सरासरी इतका पाऊस पडणार आहे का किंवा नाही हे आपण अंदाज आहे. तर जूनमध्ये सरासरी इतकाच पावसाचा अंदाज आहे माझा. पण जूनमध्ये सरासरी इतका म्हणजे जून जूनमध्ये आपल्या मराठवाड्यामध्ये सरा पाऊस किती पडतो हा महत्त्वाचा विषय, किती मिलीमीटर पडतो. तर जूनमध्ये सव्वाशे ते दीडशे मिलीमीटरपर्यंत हा जूनमध्ये पाऊस पडत असतो मराठवाड्यामध्ये. तर ह्यामध्ये काय होणार शेतकरी मित्रांनो, सरासरी इतका पाऊस म्हटलं की ह्या पे हा जो पाऊस आहे तर उगवणीसाठी एकदम चांगला पाऊस आहे. सव्वाशे ते दीडशे किंवा शंभर ते दीडशे मिलीमीटर जरी काही भागामध्ये पडला दीडशेपर्यंत, शंभर दीडशे, तर हा पाऊस पीक उगवण्यासाठी एकदम चांगला आहे. आणि पहिली आपल्याला भरपूर खूप मोठ्या प्रमाणामध्ये ओल झालेली आहे. तर काही भागामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये कमी जर ओल असेल तरी तो पाऊस पुरेपूर ओल करू करू शकतो. आणि ज्या शेतकऱ्यांना ज्या श पाऊस तर मात्र सुरूच राहणार आहे, म्हणजे आजपासून सडाक्याचे पाऊस सुरू झालेले आहेत, पण जिथे अजून वापसा नाही तिथे मात्र ह्या शेतकऱ्यांना अडचणीत आणू शकतो पाऊस. अशा प्रकारचं वातावरण आहे की आपल्या मागचा तुम्ही अंदाज पाहिला असेल की मागच्या अंदाजामध्ये आपण सांगितलं होतं की बहात्तर तासापेक्षा जास्त उघडीप राहणार राहणार नाही, की दहा जिल्ह्यामध्ये आपण त्या जिल्ह्याचे नाव देखील सांगितले होते मागच्या व्हिडिओमध्ये, की जे मला वाटतं अठ्ठावीस का सत्तावीस तारखेचा व्हिडिओ होता. त्या अठ्ठावीस का सत्तावीस तारखेच्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलं होतं की दहा जिल्ह्यामध्ये बहात्तर तासापेक्षा मोठी जी उघडीप आहे, जी की पाऊस अजिबातच पडायला नाही पाहिजे तसं वातावरण पण दहा पंधरा दिवस राहण्याची शक्यता नाही. जास्तीत जास्त दहा बहात्तर तासापर्यंत मोठी उघडीप होऊ शकते, आपण असा अंदाज दिलेला होता. पण आता मात्र पाऊस अजून सुरू झालेला आहे. बघा, म्हणजेच पाऊस एकोणतीस तारखेला पाऊस बंद झालेला होता, एकोस एकोणतीस, तर आजपासून परत अजून त्या भागामध्ये पाऊस सुरूच होत आहे की जिथे आता शेतकऱ्यांचे खूप मोठे शेतामध्ये पाणी वाहत आहे किंवा वापसा नाही, अशा शेतकऱ्यांना मात्र हा पाऊस अडचणीत आणण्याची शक्यता आहे. तर सरासरी इतका हा जूनमध्ये पाऊस पडणार आहे. तुम्ही आता पेरणी स्वतःच्या निर्णयात तुम्ही पेरणी करू शकता. आणि पाऊस मात्र हा वाढतच जाणार आहे, मान्सूनचा पाऊस आहे. हा झाला आपला अंदाज. तर माऊली चिकणे हा अंदाज यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.